Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस आहे आज रविवारचा आणि एवढं पॅक होऊन मी चालली आहे बाहेर. सकाळी आता वाजलेत 9:30, 10 होत आहेत आणि आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. आज इडली सांबार आणि मेंदूवडा खाण्याची खूप इच्छा होत होती. सो आता एखादा चांगला प्लेस बघून तिथे जातो. आज पहिल्यांदा असं होतं की सकाळमध्ये आम्ही काहीतरी बाहेर नाश्ता करायला चाललो आहे. अजून लंचचं जे प्लॅनिंग आहे ते काही झालेलं नाही आहे, पण चला आधी जे आहे तर नाश्ता करून येऊया आणि मग जसा आजचा दिवस होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला निघूया. दोघं गेलेत पुढे, माझी वाट बघतात. मलाच लेट होतं नेहमी. चला.
सो इथं आम्ही निघालो होतो नाश्ता करण्यासाठी आणि सकाळी जे आहे इडली आणि मेंदूवडा खाण्याची इच्छा होत होती आणि ते काही लागोलाग बनत नाही, त्यासाठी डाळ तांदूळ वगैरे भिजवावे लागतात. म्हणून म्हटलं बाहेर जाऊनच आपण हा नाश्ता करून येऊ आणि सकाळीच आम्ही तो नाश्ता करण्यासाठी निघालो. छान मेंदूवड्याचा नाश्ता केला. संध्याकाळी जे आहे ते आम्ही बड्डेच्या शॉपिंगसाठी गेलेलो होतो. तर कृष्णाला ड्रेस आणायचा होता आणि मग आम्ही छान असा त्याला ड्रेस पण घेतला होता. तो तुम्हाला birthday च्या क्लिपमध्ये दिसेलच. त्यानंतर हा होता नेक्स्ट डे आणि सकाळीच मी जे आहे ते हँगिंग प्लांट जे असतात ते ट्रान्सफर केले होते किचनमध्ये आणि किचनच्या विंडोमध्ये त्यांना मी तिथे हँग केलेले होते. मग आम्ही निघालो होतो माझ्या मम्मीन त्यांना घ्यायला. ते येणार होते कल्याणला. सो आम्ही इथून ॲटोने आणि मग लोकलने गेलो होतो त्यांना घेण्यासाठी. ते birthday च्या एक दिवस आधीच आले होते आणि मी त्यांना 2-3 दिवस आधी बोलवत होती, कारण जे काही प्लॅनिंग असतं ते जरा 2-3 जणांनी मिळून केलं तर मग बरं असतं. पण मग त्यांचं पण काही जमणार नव्हतं, पप्पांचं पण ड्युटी वगैरे असते, त्यामुळे मग त्यांनी म्हटलं की एक दिवस आधी का होईना पण आम्ही येऊ म्हणून. आणि मग ते एक दिवस आधी आले होते. पण ते आल्यानंतर बरीच माझी कामं जी आहे ती त्यांनी सांभाळून घेतली आणि मला काही एवढं दगदग करण्याची गरज पडली नाही. फायनली आम्ही इथे पोहोचलो होतो आणि हे नेहमीची क्लिप असते माझी की कृष्णा माझा हात सोडून एवढ्या जोरात पळत जातो त्यांना भेटायला आणि त्यांच्या जवळच असतो कंटिन्यू. जसंही मी तिथे पण गेली ना की तो माझ्याजवळ कमी आणि त्यांच्याजवळच असतो. लहानपणापासून त्यांच्या एवढा अंगावरचा आहे की अजिबात म्हणजे आम्हाला ओळखत नाही आणि त्यांच्याजवळच कंटिन्यू असतो. फायनली आम्ही इथे निघालो होतो घरी जाण्यासाठी आणि कृष्णाचा जो हॅप्पीनेस आहे तो एवढा खुलून दिसत होता आणि एवढा हॅप्पी होता, पण त्याला माहितीच नव्हतं की हे फक्त 2 दिवसासाठी आलेत आणि ते लगेच जाणार आहेत. ते पण त्यांना यायचं नव्हतं, त्यांचं बिलकुल प्लॅनिंग नव्हतं येण्याचं. ऐन वेळेला ठरलं की आम्ही येणार आहोत म्हणून आणि मी तर खूप हॅप्पी होती कारण मला तेवढी मदत होऊन जाते. घरी आल्यावर छान त्यांनीच पराठे बनवून आणले होते, मी खिचडी केली होती. सिम्पल असं जेवण करून आम्ही झोपलो होतो.
संध्याकाळी असंच काही एवढं एक्साइटमेंटसारखं केलं नाही. जे काही भाजीपाल्याचा वगैरे बाजार होता तो करून घेतला. हा होता नेक्स्ट डे आणि आम्हाला आज होता birthday कृष्णाचा आणि आम्हाला समोसांची ऑर्डर द्यायची होती. नंतर शॉपिंग करायची होती birthday ची. त्यानंतर जे काही जेवणाचं प्लॅनिंग ठरलं होतं संध्याकाळी त्याचा बाजार करायचा होता. डीमार्टमधून बरीच कामं होती, बलून्स वगैरे, केक बुकिंग करायचा होता. त्यासाठी मग आम्ही दोघं पडलो होतो घराच्या बाहेर आणि घरी माझे मम्मी ते जे आहे ते जेवण वगैरे सर्व बनवून ठेवणार होते, कारण माझ्या ज्या नणंदबाई आहेत मोठ्या आणि त्यांचा मुलगा, तर ते दोघं येणार होते birthday साठी. त्यामुळे मग जेवण वगैरे रेडी करून ठेवावं लागणार होतं आणि मला बाहेर गेल्यावर किती वेळ होणार ते पण माहीत नव्हतं. सो मम्मी ते घरी आवरून ठेवणार होते सर्व आणि मी पडली होती घराच्या बाहेर. आम्ही इथे चॉकलेट्स वगैरे घेतले, बलूनचे पॅकेट्स घेतले, काही जे जेवणाचे ताट वगैरे होते ते सर्व बाजार करायचा होता, ते सर्व घेतलं. व्हेज पुलाव बनवण्याचं ठरलेलं होतं, त्याचा सर्व बाजार करायचा होता. जे तांदूळ वगैरे असतात ते घ्यायचे होते पुलावचे आणि अशा प्रकारे सर्व बाजार करून आम्ही आलो होतो केक शॉपवर.
सो गाईज, आता इथे आम्ही आलोय केक बुकिंगसाठी आणि बाजार इथे आहे माझ्याकडे. सर्व बॅग्स वगैरे लावलेत गाडीला, म्हणून मी इथे थांबली आहे. मनीष गेलेत आतमध्ये केक बघण्यासाठी. खूप धावपळ चालली आहे. अजून गेस्ट येत आहेत घरी आता. सो जसं जसं होईल तसं करते मी, ब्लॉग बनवते छोटा छोटा. केक बुकिंगसाठी खूप जास्त फिरावं लागतंय, कारण आहे ना पाहिजे तशी जी आम्हाला पाहिजे डिझाईन ती भेटत नाहीये. कृष्णा आहे कार लवर आणि त्याला कारचाच केक पाहिजे. सो बघूया, भेटला तर बरं होईल.
त्यानंतर सर्व काही बाहेरची कामं डन करून मी आली होती घरी आणि घरी आल्यावर आम्ही छान जेवण वगैरे केलं. फिश बनवलेली होती, चिकन बनवलेलं होतं माझ्या नणंदबाईं त्यांच्यासाठी आणि पप्पां ते पण होते, त्यांना पाहुणचार. फक्त माझी मम्मी आणि बहीण जी आहे ते दोघं खात नव्हते घरामध्ये, त्यांना वेगळं शेवभाजी वगैरे असं बनवलेलं होतं. आता इथे वेळ होती ही दुपारची, सर्व चकचक आवरून आम्ही बघा बसलो होतो पुलाव बनवण्यासाठी. आणि त्यानंतर हे जे सर्व आवरलेलं होतं ते माझ्या बहिणीनेच आवरलं होतं. आणि मग आम्ही इथे सर्व भाज्या कट करण्यासाठी बसलो होतो की जेणेकरून तेवढं तरी काम आपलं डन झालं तर मग तेवढं निवांत होऊन जातं. आणि मग जसंही ते झालं त्यानंतर आम्ही इथे बसलो होतो गिफ्ट पॅक करण्यासाठी. कृष्णाला आम्ही 5 गिफ्ट घेतलेले होते 5व्या birthday चे आणि तो जो एक आता व्हिडिओ येतो की ते 5 गिफ्ट उचलत यायचे, 1 2 3 असं फुलांनी सजवायचं, तो व्हिडिओ मला घ्यायचा होता आणि त्यासाठी ही एवढी मेहनत चाललेली होती. तर माझे हे भाचे आहेत, मोठ्या नणंदचा मुलगा, त्यानंतर मनीष आणि मी, आम्ही तिघांनी मिळून हे काम केलं. आणि तोपर्यंत माझ्या बहिणीने पूर्ण परत किचन आवरून ठेवलेला होता, कपडे वगैरे जे होतं ते सर्व आवरून ठेवलं होतं. तर अशी बरीच मदत होऊन जाते आपल्या घरच्यांची ते जर आले तर. आणि माझ्या बहिणीची मदत ही कुठल्या लेव्हलची असते ना ती मी सांगू शकत नाही. जसं माझं लग्न झालं तसं म्हणजे अशी उभी असते ती, जसं आपला उजवा हात काम करतो ना त्याप्रमाणे ती माझ्यासोबत काम करत असते. माझ्या घरामध्ये नेहमी माझ्या सासूबाई होत्या तेव्हा पण तिकडे पण ती माझ्या सासरी यायची आणि भरपूर मला मदत करायची. त्यानंतर तिथून इथे मुंबईला पण यायची आणि इथे पण मला पूर्ण मदत करायची. सो तिची मदत ना ही अनदर लेवलची असते आणि अजिबात म्हणजे त्यामध्ये असं नसतं की मीच करते आणि मीच का करू, हे असं काहीही नसतं. खूप छान प्रकारे मला तिची मदत होते आणि दोघींचं जे आमचं प्रेम आहे ना ते वेगळ्याच लेवलचं आहे. असो. त्यानंतर बघा इथे जेवण बनवण्याची सुरुवात आम्ही केलेली होती आणि जे माझे भाचे आहेत त्यांनी आणि दादा होते त्यांनी असं डेकोरेशन करायला सुरुवात केलेली. आणि डेकोरेशन कसं करायचं आहे, कशा प्रकारचं, कुठे डेकोरेशन करायचं, ही सर्व आयडिया माझी होती. कशा प्रकारचे बलून्स लावायचे, काय करायचे, आयडिया माझी होती, पण मेहनत जी आहे ती सर्व यांची होती. आणि त्यांनी मेहनतीने पूर्ण मी जसं सांगितलं होतं तसं डेकोरेशन मला रेडी करून दिलं आणि मी खूप हॅप्पी होती. आधी समोरची जी भिंत होती त्यावर मला डेकोरेशन करायचं होतं, पण लाईट पूर्ण तिथे बंद होऊन जात होता बलून्समुळे, म्हणून मग आम्ही या समोरच्या वॉलला ठरवलं की इथे करूया डेकोरेशन. पूर्ण डेकोरेशन डन झाल्यावर जो माझा व्हिडिओ होता, ज्यासाठी एवढी मेहनत होती, त्या मेहनतीच्या मागे बघा माझं एकही काही मेहनत नव्हती. सर्व यांनी, माझ्या मैत्रिणींनी, वहिनींनी आणि आमच्या सोसायटीमधली ही मुलगी मी बोलवलेली होती, त्यांनी सर्वांनी मला ही मदत करून दिली आणि मी खूप जास्त हॅप्पी होती, कारण मला तो व्हिडिओ करून घ्यायचा होता, पण माझ्यासोबत जी मदत होती ना ती अशा प्रकारची होती. birthday कृष्णाचा होता, पण त्यामध्ये फरमाईश सर्व माझ्या होत्या की मला असं पाहिजे, तसं पाहिजे, हे अशा प्रकारे सजवलं पाहिजे आणि हाच व्हिडिओ मला करायचा आहे, त्यासाठी असं डेकोरेशन पाहिजे, हे सर्व काही माझी आयडिया होती. आणि त्याचा birthday कशा प्रकारे सेलिब्रेट होईल ही सर्व आयडिया माझी होती, पण मला मेहनत जी आहे ती सर्वांची भेटली आणि सर्वांनी मिळून मला मदत केली. खूप छान प्रकारे माझा birthday जो आहे तो पार पाडला आणि मला खूप जास्त हॅप्पी होती मी आतमधून की जे आपण ठरवतोय त्याप्रमाणे ते होतंय तसंच. आणि जे काही मला वाटत होतं की सर्वांनी मला मदत करावी, तर ते पण माझ्यासाठी सर्वजण उभे होते. मला खूप आनंद होत होता. जे माझे मामा सासरे आहेत ते इथे राहतात, तुम्हाला माहितीच आहे, तर ते तर दुपारपासूनच इकडं आलेले होते आमच्याकडे, वहिनी आणि दादा. त्यांनी वहिनींनी पण पुलाव बनवायला वगैरे पूर्ण मदत केली आणि डेकोरेशन वगैरे करायला दादांनी मदत केली. सो हे अशा प्रकारे सर्वांनी मिळून आम्ही कृष्णाचा जो 5वा birthday आहे ना तो सेलिब्रेट केला. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की घर जे आहे ते माझं हॉल जो आहे तो भरून गेला होता फुल एकदम पाहुण्यांनी, बसायला जागा नव्हती बाकीच्यांना पण. पण बऱ्याच जणांचं असं होतं की बाहेर birthday ठेवायला पाहिजे होता, पण जे आहे ना मेहनत जी आहे ती परत वाढून जाते बाहेर केलं की, आणि तेवढं आम्हाला करायचं नव्हतं तामझाम, म्हणून म्हटलं घरात जे आहे ते छोटंसं डेकोरेशन करूया आणि जे काही सर्वांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहे ते कृष्णाला घेणे महत्त्वाचे होते 5व्या birthday साठी, कारण 5 वर्ष पूर्ण झाले की मुलाच्या अजून पुढच्या आयुष्याला सुरुवात होते आणि पुढे आयुष्यामध्ये त्याला बरंच काय काय बघायचं असतं. त्यासाठी आशीर्वाद जे आहे ते सर्व मोठ्यांचे महत्त्वाचे असतात आणि म्हणूनच आम्ही ठरवलं होतं की छोटासा का होईना घरात करूया आणि सर्वांच्या ब्लेसिंग्स महत्त्वाच्या आहेत, बाकी काही नाही. भेटीगाठी ह्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की अशा प्रकारचा हा birthday करायचा आणि birthday जो आहे तो आमच्यानुसार व्यवस्थित झालेला आहे आणि आम्हाला खूप आवडला. त्यानंतर केक जो आहे तो अशा प्रकारे आम्ही मागवलेला होता, कारण त्याला कार ज्या आहेत त्या खूप आवडतात. तो आधीपासूनच ज्या गाड्या वगैरे आहेत त्या जास्त प्रमाणात खेळतो, त्याला बाकी कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे, पण त्याला गाड्या वगैरे ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या पाहिजे. माझ्या बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार. त्यामुळे मग आम्ही त्याचा 5वा birthday जो आहे तो अशा प्रकारे ठरवला होता की केक जो आहे तो गाडीचाच येईल म्हणून. आणि त्यानंतर फायनली असा birthday जो आहे तो कृष्णाचा सेलिब्रेट झाला. आणि जी एक्साइटमेंट होती कोणाला कशाची असते, तर कृष्णाला गिफ्ट्स अनपॅक करण्याची जी एक्साइटमेंट होती ती वेगळीच चालू होती. त्याने अजिबात म्हणजे रात्री हे 12:30-1ला काहीतरी हे गिफ्ट्स अनपॅक केलेले आहेत आणि सर्व बघितलं की मला काय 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 आलेलं आहे. तर लहान मुलांना सर्वात जास्त गिफ्ट्सच आनंद असतो की आपल्याला कोणी काही गिफ्ट्स दिलं, कोणी सरप्राईज दिलं, हे त्यांच्यासाठी वेगळ्याच लेव्हलचा तो आनंद असतो. आणि तो आनंद त्याचा इथे होता. स्वतः ते गिफ्ट्स अनपॅक करत होता आणि अजून एवढे गिफ्ट्स बाकी होते. आम्ही त्याला बोललेलो की आम्ही थकलो आहे, थोडंसं आपण उद्या करूया, पण नाही, त्याला अजिबात ऐकायचं नव्हतं. चला, सर्व गिफ्ट्स वगैरे अनपॅक झाल्यावर सकाळी डेकोरेशन जे आहे ते अशा प्रकारे एकदम शांत शांत वाटत होतं. आणि आम्ही आलो होतो स्टेशनला. माझ्या मम्मीनं ते लगेचच जायला निघाले, सो त्यांना सोडायला. आणि कृष्णाचं इथं जे आहे रडू काही आवरेना, मम्मी पण रडत होती, माझी बहीण पण, मी पण आणि तो पण. अशा प्रकारची ही छोटीशी भेट राहिली की ती खूप इमोशनल असते आणि ती भेट पण जी असते ना ती एक आठवण म्हणून राहून जाते. सो चला, हा असा माझा birthday चा व्लॉग होता आणि सर्वांनी मला खूप मदत केली, त्यासाठी thank you so much. जे birthday ला आले होते त्यांना पण thank you so much. आणि ह्या व्हिडिओला मी आता इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so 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 much for watching. आणि हो, ह्या व्हिडिओला भरपूर असं प्रेम द्या. आणि हा होता नेक्स्ट डे. माझ्या मैत्रिणी आलेल्या नव्हत्या birthday ला, त्या बाहेर गेलेल्या होत्या फिरायला, तर त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याला गिफ्ट्स दिलेले होते आणि ते पण लगेच अनपॅक करून बघायचे होते. आणि ते गिफ्ट्स बघून तर अजून जास्त हॅप्पी झालेला होता, कारण त्याच्या आवडीचे जे आहे ते दोघं गिफ्ट्स त्याला भेटलेले होते. तर त्यासाठी त्या दोघींनाही thank you so much. आणि चला, आता ह्या व्हिडिओला मी इथंच थांबवते. व्लॉग थोडा मोठा आहे पण भरभरून प्रेम द्या कृष्णाच्या 5व्या birthday ला आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावरही राहू द्या. Bye bye.